प्रत्येक नवरा ना आपल्या बायकोसाठी आजच्या दिवशी वेळ काढतो, पण इथे काहीतरी वेगळंच आहे. मलाच यावं लागतं तुझ्या मागे प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला.
हा, पण मी तर तुझा नवरा नाहीये ना.
झाला नसलास म्हणून काय झालं, होणारा तूच आहेस ना. किती एकांत आहे ना इकडे.
एकांत हा एकटाच असतो.
ठीक आहे, तू काढ तुझी पेंटिंग, मी जाते.
तसं नाही, थांब.
खूप काही मला बोलायचंय तुझ्याशी. किती वर्ष झाली आपल्या प्रेमाला, आता काहीतरी नात्याला नाव द्यायला हवं ना.
तुला काय नाव द्यायचं ते दे, पण मला खरंच हे सगळं नाही आवडत. हेच मी तुला काही गेल्या वर्षापासून सांगतोय.
आयुष्यात ना रंग भरणारी माणसं असावीत, त्यामुळे आयुष्य बेरंग होत नाही. आजच्या दिवशी तरी तू ओरडशील माझ्यावर असं वाटलं नव्हतं मला. असो, तू कधी बदलणार नाहीस हे माहितीये मला, आणि म्हणूनच तू मला आवडतोस.
हे बघ, तू आणि तुझं प्रेम हे मला एका वेगळ्या वळणावरती घेऊन जाते आणि तिथे मला अजिबात जायचं नाही.
बरं ते ठीक आहे, काय झालं मग जॉबचं? कुठेतरी जॉईन होणार होतास असं आईने सांगितलं सकाळी.
हे बघ, आई तुला काय म्हणली मला माहीत नाही, पण हे जॉब वगैरे मला नाही जमणार. पेंटिंग हे माझा छंद आहे आणि कला ही माझी दुनिया आहे आणि हे असंच सुरू राहणार.
बरं सॉरी.
सायली, मी जॉब केला पण ते प्रेशर, ते टार्गेट नाही होत.
पण तू ग्रॅज्युएट आहेस, आपण शाळेपासून एकत्र आहोत.
हे बघ सायली, तू अजूनही चांगला मुलगा शोधू शकतेस, त्यासोबत लग्न करून तू तुझं आयुष्य जगू शकतेस. माझ्यासोबत लग्न करून काय मिळणार आहे तुला?
किती रागवतोस रे तू, माझ्यापेक्षा दुसरा कोणी चांगलं तुला ओळखूच शकत नाही.
सायली, अगं हे प्रेम वगैरे ना चित्रपट आणि सिरियलमध्ये बघायला छान वाटतं, खऱ्या आयुष्यात नाही.
इथे 2 महिने जरी घरी पैसे नाही दिले ना आणि नवीन काही करण्याचा प्रयत्न केला ना तर इथे आपला मुलगा रिकाम टेकडा असे घरचे आणि आजूबाजूचे बोलून मोकळे होतात आणि समाजाला तोंड काय दाखवायचं म्हणून त्याचं लग्न लावून दिलं जातं आणि जबाबदारी पडली त्याला सोडून दिलं जातं.
तू काय पण म्हण, पण हे सगळं कधी ना कधी करावंच लागतं. असो, आईने चहा दिलाय. चहा थंड होण्याआधीच तू चहा घे आणि थंड हो. धर.
खरंच चहा आईने केलंय?
हो, मी काहीच नाही केलंय. नसेल आवडला तर नको पिऊस.
नाही नाही, खरंच खूप छान आहे. सकाळी लवकर निघालो ना म्हणून विसरलो प्यायला.
आईने सांगितलं तसं. आणि हो, तुला लग्न करायचं नसेल तर नको करूस.
नाही असं नाही,
मग कसं करायचं आहे की नाही?
माहीत नाही.
शाळेपासून तुझ्या प्रेमात पडले, कॉलेजही पूर्ण झालं. तू असा एकमेव मुलगा आहेस ज्याने कोणताही न विचार करता तुझ्या घरी घेऊन गेलास, माझी ओळख करून दिलीस.
हो अगं, पण तुला कसं सांगू?
म्हणजे तुझ्यात काही प्रॉब्लेम आहे का?
ए नाही नाही, तसं नाही. छंद म्हणून मला पेंटिंग करायला आवडतं. मित्रांसोबत सिगरेट पिण्यापेक्षा ॲक्टिंग करायला आवडतं. छोटे मोठे रोल करतो, त्यातून जे 2 पैसे निघतात त्यातून माझा खर्चही निघतो.
माझ्यासोबत नाही पण दुसरं कोणासोबत लग्न करशील तेव्हा काय करशील मग?
लग्न झाल्यावरती बायकोला सांभाळायला मी जॉब करणं हे मला पटत नाही. पोरींकडे असतात ऑप्शन्स. तुम्ही पोरी डिपेंड असता तुमच्या नवऱ्यावर. स्वतःचा भाऊ 10,000 कमवणारा असला तरी चालतो, नवरा मात्र 50,000 कमवणारा पाहिजे, घर पाहिजे.
हो, पण ह्या सगळ्याचा तू किती दिवस विचार करणार आहेस? माझ्यासाठी ना तू त्या पेंटिंग सारखा आहेस. आधी तू फक्त कोरा कागद होतास, मग त्यावर रंग आले, डिझाईन आली आणि मग सगळं छान होत गेलं. शाळेपासून तू सगळ्या गोष्टी माझ्याशी शेअर केल्यास, ऐपतीप्रमाणे जेवढं होईल तेवढं माझ्या गरजा पूर्ण केल्यास. आता मी चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे ते पण फक्त तुझ्यामुळे, कारण तुला आलेला जॉब तू मला दिलास. मला फरक नाही पडत की तू माझं भविष्य कसं ठेवशील. तू तुझी कला जपली आहेस, तुझं कुटुंब जपलंयस. मला विश्वास आहे तू आयुष्यभर माझ्यावर प्रेम करशील आणि प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला माझ्यासाठी गिफ्ट आणशील. आणि राहिला प्रश्न पैशांचा, लोक आधी कमवतात, आपण नंतर कमवू.
Happy Valentine day.
किती छान बोलतेस ना तू.
हल्ली ऑफिसमध्ये बसून बसून शिकली रे बोलायला. कलेची आवड मला पण आहे. मलाही लिहायला आवडतं, वाचायला आवडतं, कविता करायला पण आवडतात. फरक फक्त एवढाच आहे की तुझं स्ट्रगल वेगळं आहे आणि माझं स्ट्रगल वेगळं आहे. कॅफेमध्ये जाऊन कॉफी पिण्यापेक्षा ना घरी तुझ्या हातचा कॉफी प्यायला मला जास्त आवडेल.
कधी करूया लग्न?
आधी हा पसारा आवरल्यानंतर.